मेळघाटच्या धारणी मुख्यालयापासून अवघ्या 3 किलोमीटर अंतरावरील कुसुमकोट बुद्रुक शेत शिवारात एक तडस मृतावस्थेत आढळल्यानंतर संपूर्ण परिसरात एकच खळबळ माजली आहे. प्राप्त माहितीनुसार कुसुमकोट येथील रहिवासी इलियास खान, इब्राहिम खान यांच्या शेत शिवाराला लागून वाहणाऱ्या मधवा नाल्याच्या काठी काही गुराख्यांना शनिवारी सायंकाळी एक वन्यप्राणी मृतावस्थेत पडलेला दिसला होता. ही माहिती परिसरात पसरली. धारणीचे पत्रकार शकील अहमद, तस्मीन शेख, सुलेमान मेमन व पंकज लायदे यांनी शेतकऱ्यांसोबत सदर प्राण्याचा शोध घेतला असता सदर प्राणी तडस निघाला. प्रथमदर्शनी सदर मृत तडसाला बघितले असता त्याच्या तोंडात काहीतरी खाल्ल्याचे निदर्शनास आले आहे. याबाबत माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी पुष्पा सातारकर आणि सुसज्ज वनपरिक्षेत्र अधिकारी शुभांगी जानकर यांना देण्यात आली. माहिती मिळताच सर्व वन अधिकारी आपल्या दलबलासह घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी घटनास्थळाचा पंचनामा करून मृत तडसचे नमुने पुढील तपासणीकरिता पाठवले आहे. गेल्या काही काळापासून मेळघाटच्या वनपरिक्षेत्राला लागून असणाऱ्या शेत शिवारामध्ये आणि गावानजीक वन्य प्राण्यांनी मनुष्य जातीवर हल्ला केल्याची प्रकरणे सातत्याने घडत आहे. ज्यामध्ये चिपोली येथे एक लांडगा आणि जुटपाणी येथे सुद्धा एक लांडगा यापूर्वी मृत अवस्थेत आढळला होता. या पिसाळलेल्या लांडग्यांनी अनेक मनुष्य जातीवर प्राणघातक हल्ला करून त्यांना गंभीररित्या जखमी केले होते. आता हा तडस सुद्धा रेबीज होऊन मृत झाला नाही ना, असा संशय वनविभाग आणि परिसरातील नागरिकांकडून व्यक्त केला जात आहे. आता नमुन्याचे रिपोर्ट आल्यानंतरच स्पष्ट होईल की तडसाचा नेमका मृत्यू कसा झाला. तरी धारणी परिसरातील नागरिकांनी व शेतकऱ्यांनी विशेष खबरदारी घेऊन सतर्क राहण्याची गरज आहे. तसेच भविष्यात कोणताही वन्यप्राणी कुठेही आढळल्यास संबंधित वन विभागाला संपर्क साधण्याबाबत आवाहन वन विभागाकडून करण्यात आले आहे. तडस शोधण्याकरिता कुसुमकोट बुद्रुक येथील श्याम मावसकर, नितीन शेलूकर, सीताराम मावसकर यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.